पत्रकार परिषदेत खोलतळ या पहिल्या मराठी मल्टिवर्स चित्रपटाची घोषणा. माया सिनेव्हिजन अँड 369 प्रोडक्शनच्या बॅनरखाली तयार होणाऱ्या खोलतळ या नव्या मराठी चित्रपटाची घोषणा आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आली. यावेळी चित्रपटाचे निर्माते आकाश भामरे, दिग्दर्शक भूषण बिरारी, लेखक जुगल चव्हाण, वेशभूषाकार दीक्षा भोसले यांच्यासह चित्रपटाची संपूर्ण टीम उपस्थित होती. खोलतळ हा भारतातील पहिला मराठी मल्टिवर्स चित्रपट असून यामध्ये सस्पेन्स, थ्रिलर आणि केमिस्ट्री यांचा अनोखा मिलाप प्रेक्षकांना अनुभवायला मिळेल, अशी माहिती निर्माते आकाश भामरे आणि दिग्दर्शक भूषण बिरारी यांनी दिली. या चित्रपटासाठी खानदेशातील धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये लवकरच ऑडिशन्स घेण्यात येणार आहेत. चित्रपटात मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीतील नामवंत कलाकारांसह काही साऊथ इंडियन स्टार्स देखील महत्त्वाच्या भूमिकेत दिसतील. चित्रीकरण नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ, महाराष्ट्रातील अन्य काही भाग आणि दक्षिण भारतात होणार आहे. साधारण 6 महिन्यात निर्मिती पूर्ण करण्याचे ध्येय असून या महत्त्वाकांक्षी चित्रपटाची धुरा एक तरुण टीम सांभाळत आहे.
सर्व भाविक आणि जनता, तर आज आम्ही जो कार्यक्रम योजला आहे, तर माझी मूवी येते 369 प्रोडक्शनकडनं खोलतळ नावाची. तर सर्वप्रथम माझं नाव सांगू इच्छितो, 369 प्रोडक्टचा प्रोड्युसर आहे मी. तर आकाश भामरे माझं नाव आहे आणि आमचे डायरेक्टर आहे भूषण बिरारी. तर मूवीच्याबद्दल दोन शब्दात तुम्हाला ते क्विक सांगतील, ही मूवी काय आहे काय नाही, पूर्ण तुम्हाला सांगतील ते.
आपण जो मूवी करतोय हा भारतातला पहिला मल्टिवर्स मूवी आहे. एक sci-fi science fiction movie, Hollywood concept आपण मराठीमध्ये आणतोय आणि तो मल्टिपल लँग्वेजेसमध्ये आपण डब करणार आहे. सो मल्टिवर्स कॉन्सेप्ट आहे आणि खूप सारा ड्रामा, ॲक्शन, थ्रिलर त्याच्यात आपल्याला बघायला भेटणार आहे. तर नक्की तुमचा सपोर्ट राहू. Thank you.
प्रत्येकाला माझी रिक्वेस्ट आहे की ह्या मूवी रिलीज झाल्यानंतर प्रत्येकाने हा मूवी बघायला यावे आणि आपल्या खानदेशातल्या कलाकारांना एक संधी द्यावी पडद्याआड प्रोत्साहनची. तर सर्वांचं धन्यवाद.